महाराष्ट्राच्या विधिमंडळाच्या गटनेतेपदी देवेंद्र फडणवीस यांची निवड झाल्याने राज्यभरात भाजपच्या वतीने जल्लोष साजरा करण्यात येतो आहे याप्रसंगी नांदेडमध्ये देखील भाजप कार्यकर्त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या निवडीनंतर जल्लोष केला मी पुन्हा येईन मी पुन्हा येईल आणि मी पुन्हा येईल आला म्हणत भाजप कार्यकर्त्यांनी नांदेडमध्ये जल्लोष केला नांदेड शहरातील महात्मा फुले चौक हा जल्लोष साजरा करण्यात आला यावेळी भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते या प्रसंगी युवा राज्य न्यूज लाईव्ह बोलताना प्रवीण साल, साले भाजप माजी महानगराध्यक्ष नांदेड महाराष्ट्र भारतीय जनता पार्टी विधिमंडळाच्या गटनेतेपदी अपेक्षेप्रमाणे लोकनेते देवेंद्र फडणवीस यांची निवड झाली आहे मी पुन्हा येईन मी पुन्हा येईन मी पुन्हा येईन विधिमंडळाच्या सभागृहात दोन हजार एकोणीस साली केलेल्या भाषणाची खिल्ली उडवणारे उद्धव ठाकरे शरदचंद्र पवार संजय राऊत आणि या तमाम नेत्याला महाराष्ट्रातल्या तेरा कोटी जनतेने चपराग लागलेली आहे तो पुन्हा आला आहे नुसतं एकटा आला आहे तो दोनशे अठरा म्युन्सिपाल दोनशे सदतीस जागा घेऊन तो, तो पुन्हा आलाय आणि तो कोण आला ज्यांनी महाराष्ट्राला भयमुक्त करण्याचा निर्णय केला ज्यांनी महाराष्ट्राला जलयुक्त करण्याचा निर्णय केला ज्यांनी महाराष्ट्राला पायाभूत सुविधा केल्या ज्याला महाराष्ट्राचा विजन आहे तो पुरोगामी महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवराज छत्रपती संभाजी महाराज फुले शाहू आंबेडकरांची परंपरा राबवणारा खरा लोक नव्हता महाराष्ट्राच्या जनतेने निवडलाय शरद चंद्र पवार उद्धव ठाकरे पार्टी गरिब्च राजकारण करून भारतीय जनता पार्टीच्या नेत्याला संपवण्याचा प्रयत्न करत होतात तो पुन्हा आलाय नांदेड जिल्ह्यातील नऊ विधानसभेमध्ये नऊच्या नऊ जागा महापुने जिंकून आम्ही देखील देवाभाऊला समर्थन शंभर टक्के दिलंय म्हणून तो पुन्हा आलाय तो, तो आला पुढे नव महाराष्ट्राची निर्मिती करायला जलयुक्त शिवसेने मार्ग करायला समृद्धी महामार्ग पूर्ण करायला शेतकऱ्याचे युवकाचे आणि लाडक्या बहिणीचे स्वप्न पूर्ण करायला तो पुन्हा आला आहे मी आपल्या माध्यमातून